मक्का पिकामध्ये तुम्ही जर खालची राड बघत असाल तर प्रचंड इथं पूर्ण पूर्ण ह्या क्षेत्रामध्ये, पूर्ण क्षेत्रामध्ये गव्हाचं काड आहे आणि गव्हाचं काड अजून सडलेलं नाही आहे. तर कशा प्रकारे शेती केली जाते ते त्यांना विचारू. तणनाशकाच्या आधारित शेती करून सुद्धा जमिनीचा कर्ब हा 0.6% आणि काही क्षेत्राचा 1% त्यांच्याकडे रिपोर्ट आहेत आणि हे फार विशेष आहे माझ्यासाठी. आणि हा जो बेड आहे, हा बेड त्यांनी 4-4.5 वर्षापूर्वी केला होता, तोही आजच ते वापरतात आहे. आणि या पिकामध्ये त्यांनी मक्का सध्या घेतलेली आहे. मक्काची जी वाढ आहे ही वाढ समाधानकारक आहे. तर ते त्यांना आपण विचारू कशा प्रकारे ही SRT शेती ते करतात, SRT शेतीचा फायदा काय होतो आणि पूर्ण त्यांनी आता जे पिकं आपण पाहत आहोत, कापूस त्यांनी SRTवर केलेला आहे, मक्का त्यांनी चांगल्या प्रकारे SRTवर केलेली आहे आणि त्यांचा अप्रतिम असा ऊससुद्धा SRTवर आहे. तर त्यांची आपण ओळख करून घेऊ. भाऊ रामराम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम राम. माझं नाव रामचंद्र प्रभाकर पुंड, गाव माझं बाजार सावंगी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही जे आता सध्या आपण ज्या शेतामध्ये आहोत या शेतात जर समजा असं पहिले म्हणत होते की ज्या शेतामध्ये असं पाहुण्याच्या शेतात फिरायला गेलो त्याच्या रानामध्ये गवताची काडी बी नाही दात टोकरायला, आणि आज तुम्ही जर इथं पाहायला गेलं तर तुमच्या रानामध्ये सगळी राडच राड आहे.
बरोबर.
तर या राडेचा फायदा काय होतो?
आपली जुनी म्हण आहे तंदी धन. हे शेत आपलं SRTचं आहे आणि इथं 4 वर्षापासून कुठलीही नांगरणी किंवा आंतरमशागत आपण केलेली नाही आणि इथं पिकांची फेरपालट करून आपण इथं वेगवेगळी पिकं घेतो. तर या मक्याच्या आधी या ठिकाणी गहू होता आपला आणि हा गहू आपण टोकन पद्धतीने लागवड केला होता.
गहू दाखवा. हो,
आणि या ठिकाणी एक 18 गुंठे क्षेत्रावर आपण 10 किलो बियाणे इथे वापर केला होता आणि टोकनच्या 4 लाईन अशी खालच्या सरीत टाकून इथं आपल्याला 10 क्विंटल गव्हाचं उत्पन्न मिळालेलं आहे.
बर,
आधी
बरं, 10 क्विंटल जरी मिळालं असलं ना तरी एकदा माऊली इकडे या जरा, हे जरा दगड दाखवा.
हो हो.
हे जे दगड आहे ना, हे दगड तुम्हाला या रानाची जी ही आहे ती सांगतील. दुसरी गोष्ट, सेंद्रिय कर्ब अशा रानामध्ये जर 0.6% जर असेल तर ती त्यांच्यासाठी आणि आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे की अशा दगडाच्या मुरमाच्या रानामध्ये मुरुम किती आहे याच्यावर का सगळे असंच आहे दगड?
मुरुम नाही, असंच आहे.
बरं, मुरुम नाही आहे पण हे असे दगड आहे.
नाही हो,
म्हणजे सगळे जे नदीमधले जे जे असे बारीक बारीक गोटे असतील किंवा मग जे दगड असतील ते सगळे त्यांच्याकडे तसे आहेत.
हलक्या दर्जाची जमीन आहे खूप.
आणि अक्षरशः बाजूच्या शेतीमध्ये जर तुम्ही गेलात तर ही बेड असल्यामुळे वाचलेली आहे. बाजूच्या शेतीमध्ये गेल्यानंतर पार सडलेली जमीन तुम्हाला या ठिकाणी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, जी की बांधाच्या पलीकडचं आहे. 2-4 दिवसात तुम्ही जर या ठिकाणी आले तर तुम्हाला जमीन सुद्धा बघायला मिळेल.
बिलकुल
अक्षरशः या ठिकाणी वास येतोय त्या जमिनीचा, ही परिस्थिती या ठिकाणी आहे आणि यांचं चांगलं पीक अशा प्रकारे सुद्धा यामध्ये आलेलं आहे. तर हे जे मक्का पीक तुम्ही केलं तर हे मक्का पीक SRT तुमचं चौथं वर्ष आहे.
हो, चौथं वर्ष बरोबर.
तर 4 वर्ष तुम्ही ट्रॅक्टरचा खर्च केलेला नाही, बैलपाळीचा खर्च केलेला नाही.
1 रुपया नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
तर जे बेड आहेत त्या बेडवर सगळी लागवड चालू.
तेच तेच. आणि विशेष म्हणजे आपण बेड रिपेअरसुद्धा केलेली नाही,
ते हे दगड असल्यामुळे तुम्हाला रिपेअर करायची गरज नाही पडली, कारण की पाऊस पडल्यानंतर रिपेअर करायची गरज पडते.
गरजच नाही.
पण त्यांच्या या क्षेत्रामध्ये, माऊली या इकडून, त्यांच्या या क्षेत्रामध्ये हे दगड असल्या कारणानं त्यांचा जो बेड खाली जाण्याचा जो हे टक्का आहे तो खूप कमी आहे, तर त्यामुळे तुम्हाला बेड तयार करायची सुद्धा गरज राहिलेली नाही.
कमी कमी, बरोबर बरोबर, गरज नाही पडली, बरोबर
बरं, अशा जमिनीमध्ये एवढं चांगलं पीक येण्यासाठी तुम्ही काय काय केलं पहिल्यापासून?
बरोबर. आपण पिकांची फेरपालट केली, तणांचा वापर, तणनाशकाचा वापर हा शिफारसप्रमाणे पिकांमध्ये आपण केला.
बर.
आणि एक गोष्ट मला आवर्जून सांगायची आहे, ज्या ठिकाणी आपण इथं गहू 21 गुंठे क्षेत्रावर आपण या 10 क्विंटलचं उत्पादन काढलं, त्यानंतर आपण ह्या जमिनीचं माती परीक्षण केलं तर या ठिकाणी सेंद्रिय कर्ब 0.6 आला. आणि ह्या गोष्टी या शेतामध्ये एक विशेष फक्त एकच गोष्ट महत्त्वाची मला सापडली की यातला जो NPK level आहे या ठिकाणी नायट्रोजनचा अभाव कमी दाखवला, अतिशय कमी प्रमाणात नायट्रोजन आहे आणि फॉस्फरस आणि पोटॅश हा व्हेरी आहे पण हा उपलब्ध स्वरूपात नाही आहे. फॉस्फरस आणि पोटॅशचं प्रमाण व्हेरी आहे परंतु तो उपलब्ध स्वरूपात नाही, म्हणजे पिकांना खाण्यायोग्य परिस्थिती तो नाही आहे. तर त्यासाठी काय करावं लागेल? मग माझा विचार आला, म्हणलं आपण काय करू, ही गव्हाचं काड जागेला जिरू, म्हणजे जेणेकरून जमिनीला सेंद्रिय पदार्थ मिळेल आणि त्या ठिकाणी ते त्याचं डिकम्पोज होऊन आणि त्याचं खतात रूपांतर होऊन त्या ठिकाणी पहिला आपला जो पोटॅश आहे पडलेला तो उपलब्ध स्वरूपात येईल आणि आपल्या पिकांची वाढ होईल.
हम्म हम्म बर.
तर मी तसंच प्रयोग करून बघितलं या शेतावर आणि या ठिकाणी फक्त एक युरियाची एक बॅग दिलेली या मक्याला आणि या ठिकाणी तणांकडून जे पहिलं अन्नद्रव्य पडलेलं आहे आपल्या जमिनीत ते सूक्ष्मजीवांच्या माध्यमातून उपलब्ध करून या पिकाला खाऊ घातलेलं आहे.
हो. बर. बर.
त्याच्यामुळे आपला खर्चही खूप कमी आलेला आहे.
याला ज्या तणनाशक मारलं तर टिंजर मारलं का मग?
हो, ट्रिंजर मारलेलं आहे याच्यात, फक्त एकदाच फवारणी केलेली आहे ट्रिंजरची, काहीच नाही दुसरं.
फक्त एकदाच फवारणी केली टिंजरची, बाकी दुसरं काहीच नाही फक्त.
आणि विशेष म्हणजे आपल्याला 3 वर्षानंतरचे जे आपली परिस्थिती आज अनुभव आम्हाला यायला लागले तर SRTच्या तिसऱ्या वर्षानंतर जर तुम्ही मुळं आणि खोळं जागेला ठेवले तर 50% तुमचं रासायनिक खताची आणि 50% कीटकनाशकाची बचत होती. त्याचं कारण असं का कोराजनसारखे 3-3 स्प्रे करणारा माणूस होतो मी स्वतः, परंतु आज ह्या मक्याला मी फक्त एकच स्प्रे केलेला आहे इमामॅक्टिनचा, त्यात कुठलंही टॉनिक वगैरे कुठलंही काहीही आपण केलेलं नाही, म्हणजे मारलेलं नाही आहे.
बर. आणि या ठिकाणी जर बघत असाल तर अक्षरशः यांचा जो गंज आहे याचा तिथं जर दाखवा व्हिडिओमध्ये कशा प्रकारे आहे, तर हा जो कार्ड आहे हा कार्ड त्यांच्या याच्यामध्ये मिक्स होणार आहे. आता कुजलं ना बहुतेक.
पूर्ण कुजला, आता डिकम्पोज झालं.
हां, आणि एवढ्या दगडामध्ये जर हे कार्ड जाऊन जर त्याला खत मिळत असेल आणि त्यांचं उत्पन्न जर वाढत असेल तर माझ्या मते ही खूप मोठी मोठी गोष्ट आहे. तर आता
आणि रोड झोन खूप छान आहे आमच्या मक्याचं. हे बघा पिकांची मुळं कशी लांब लांब गेलेली आहे.
वा वा वा, हां, याला जरा झटका याला.
कितीही वारा आणि कितीही पाऊस पडला तरीही हे जमिनीचा हे पीक आडवं पडणार नाही.
तर यांच्या जमिनीमध्ये असलेलं हे जे बुळाचं स्ट्रक्चर पहा, विशेष म्हणजे हे अति पावसाचा भागात आहे, बाजूची रानं सडलेली, अशा याच्यामध्ये एवढ्या चांगल्या प्रकारे मक्काचं पीक जोमदार त्यांचं या ठिकाणी आलेलं आहे.
हो, मला वाटतं आपण नॉनस्टॉप त्यांना ते दाखवायला पाहिजे, जेणेकरून प्रत्यक्ष SRTचा आणि नॉन SRTचा शेतकऱ्यांना फरक लक्षात येईल.
चालतं चालतं, या या. तर याच्याच बाजूला जी जमीन आहे ती जमीन कशी आणि यांची जमीन कशी हे आपल्याला बांधाच्या बाजूलाच असलेलं लगेच कळतं आणि अक्षरशः पाय सुद्धा ठेवता येणार नाही अशा प्रकारे ही जमीन सडलेली आहे. आणि यांची कपाशी सुद्धा एकदम चांगली आहे. आणि या ठिकाणी जर कपाशी पाहत असाल तर ही स्टेज या कपाशीची आहे, म्हणजे किती दुर्दैवी गोष्ट आहे. आणि ही आपल्या
तर त्यांनी पण आता पहिल्या वर्षामध्ये पदार्पण केलं SRTच्या, कारण देर आहे दुरुस्त आहे या म्हणीप्रमाणे त्यांनी आता SRTला सुरुवात केली म्हणून आपलं पीक दिसतं या ठिकाणी.
बर बर सुरुवात केली, बर,
नाही तर या ठिकाणी गुडघे इतकं पाणी तुंबलेलं असतं अक्षरशः.
बरोबर. तर भाऊंनी जी काही SRT शेती केली त्यातून त्यांचा चांगला काही फायदा आहे, त्यांचा फायदा हा होत आहे. तर नक्कीच तुम्हाला जर भेट द्यायची असेल तर त्यांना तुम्ही भेट देऊ शकता. भाऊ आपला एकदा परिचय आणि मोबाईल नंबर वगैरे सांगा, म्हणजे काय जे आसपासचे असतील ती तुमच्याकडे नक्कीच भेट देतील.
नक्की नक्की. माझं नाव रामचंद्र प्रभाकर पुंडक, गाव बाजार सावंगी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर आहे 9860821601. पुन्हा एकदा सांगतो, 9860821601.
नक्कीच त्यांना तुम्ही भेट देऊ शकता. आणि असलेला जो विषय, हा जो विषय जर तुम्हाला गरजेचा वाटत असेल, खर्च जर कमी करायचा असेल तर त्यांना खातरजमा करू शकता. विशेष म्हणजे त्यांच्या याच्यामध्ये यातून वेळ काढून ते दुसरं त्यांचं जे काही व्यवसाय ते व्यवसाय करतात. आणि या मक्कासाठी लागणारा कालावधी तासासहित त्यांच्याकडे लिहिलेला आहे.
बरोबर.
तो हा किती तास असेल?
एक मिनिट, रिपोर्ट आपले रिपोर्टच दाखवू ना आपण.
ती वही तिकडे गेली वाटतं.
वही द्या बरं दिदी, वही आण.
तर हे जे त्यांचं जी पद्धत आहे ती त्यावर ते लिहून ठेवतात की आपल्याला कपासामध्ये 23 तास झाले ना तुमचे, म्हणजे लागवडीपासून फवारणी, तणनाशक फवारणी आणि कीटकनाशक फवारणी ते 23 तास त्यांनी काम केलेलं आहे आणि 5300 त्यांचा खर्च झालेला आहे.
23 तास. बरोबर बरोबर.
आता ही जी मक्का आहे याकडे, ही जी मक्का आहे ह्या मक्कामध्ये झालेला खर्च ते त्या पेपरच्या आधारे तुम्हाला सांगतील. आणि उत्पन्न तर ठीक आहे, जे आहे ते उत्पन्न तुमच्या समोर आहे, पण ही सुद्धा विशेष बाब आपण सुद्धा शिकली पाहिजे, जेणेकरून आपल्याला सुद्धा त्यामध्ये जे अपडेट आहे ते अपडेट येतं की बाबा आपण किती तास काम केलं आणि आपल्याला पैसे किती मिळाले.
मागच्या वर्षी आपण जो मक्का तयार केला होता, तर मागच्या वर्षी मला साधारणतः 1 एकर मक्का पिकवण्यासाठी साधारणतः एक 28 तास लागले होते.
हो, बर
परंतु यावर्षी पाऊस पण थोडा जास्त असल्यामुळं यावर्षी 20 गुंठे क्षेत्रामध्ये माझे काही घंटे वाढलेले, कारण 28 घंटे आपण 1 एकरसाठी मागच्या वर्षी वेळ दिला होता, पण ह्यावर्षी आपण ह्या शेताला 20 गुंठ्यासाठी 17 घंटे आपण इथं काम केलेलं आहे.
बर, 17 तास फक्त.
17 तास. आणि इथं आपला खर्च झाले 5990 रुपये 20 गुंठे क्षेत्रामध्ये 990 रुपये.
किती एकरमध्ये? 20 गुंठ्यामध्ये 5990 रुपये.
आणि या ठिकाणी आपला एक 19 ते 20 क्विंटलची अपेक्षा आहे उत्पन्नाची, कारण इथं माझं 8.5 इंचावर कणीस आहे आणि जवळपास एकरी 10,000च्या आसपास आपले 20 गुंठ्यात झाडं आहे.
बर, हो,
आणि काही जरी 150 ग्रॅम जरी मला मिळालं तरी मला आत्ताच्या डेटला हा इथं 20 क्विंटल मक्का माझा पडलेला आहे आणि शेंड्यापर्यंत कणीस भरलेलं आहे.
बर, 20.
खूप कमी खर्चामध्ये हा
20 क्विंटल मका तुम्हाला या ठिकाणी अपेक्षित आहे.
हो,
बरं, याच्यामध्ये तुम्ही फक्त एकच फवारणी सांगताय की इमामेक्टिनची केलेली आहे.
एकच केली आहे इमामॅक्टिन, ही 25 दिवसानंतर. हे रिपोर्ट आहे ना आपल्याकडे आपण.
हा, लिहिलेलं त्यांनी.
हो,
तर नक्कीच हे सुद्धा आपण लिहायला शिकलो पाहिजे आणि नक्कीच त्याचा फायदा आपल्याला शेतीमध्ये होऊ शकतो.
मला वाटतं दिनांक 6/7/2025 या दिवशी आपण इथं फवारणी केली होती. आपल्याला 3 तास फवारणीला वेळ लागला होता आणि 840 रुपये आपले खर्च झालेले आहे. आणि इथं विशेष बाब म्हणजे एक वेळेस एकच व्यक्ती फवारणी करतो, म्हणजे एकच व्यक्तीकडून ते सर्व काम आपण करतो.
नक्कीच नक्कीच नक्की. बरोबर. तर त्यांचा चार्ट जो आहे तो असा हा तुम्ही थांबवून सुद्धा पाहू शकता की त्यांच्या चार्टमध्ये काय काय त्यांनी दिलेलं आहे.
त्यासाठी 2 किंवा 3.
तर नक्कीच ही विशेष बाब त्यांची आपल्याला सांगायची राहून गेली होती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. आणि आसपास जवळपास फुलंब्रीच्या आसपास, संभाजीनगरच्या, जालन्याच्या आसपास राहत असाल तर येऊन पाहायला हरकत नाही. यानुसार तुम्हाला पुढची शेती आणि ही अशी राड तुमच्या जमिनीमध्ये ठेवून 1% सेंद्रिय कर्ब जे तुम्हाला नेता येईल. तर सध्या थांबतो.
बरोबर.
सर्वांना रामराम, बहु रामराम.
राम राम.